तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
शिरोळ तालुक्यात मुसळधार पाऊस, शेतकरी सुखावला. मंगळवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास शिरोळ तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली. तब्बल अर्धा तासाहून अधिक काळ मुसळधार पावसाच्या सरी कोसळत होत्या. अचानक पावसाने गाठल्यामुळे शिरोळ येथे पंचायत समिती तहसील कार्यालयात विविध शासकीय कामांसाठी तालुक्यातून आलेल्या नागरिकांची मात्र धांदल उडाली. मुसळधार पावसामुळे मशागत केलेल्या शेतशिवारामध्ये अनेक ठिकाणी पाणी साचून राहिले. आडसाली लागण आणि भुईमूग, सोयाबीन, उडीद यासह अन्य खरीप हंगामातील पिकांसाठी या पावसामुळे पोषक वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे शेतकरी समाधानी झाला आहे. योग्य वेळेत पावसाला सुरुवात झाल्यामुळे यंदा ऊस पिकाला याचा लाभ होईल, असे मत ऊस उत्पादक शेतकऱ्यातून व्यक्त करण्यात येत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.